नमस्कार, मी धीरज मानमोडे. Krushi प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया राज्यभरातील काही विशेष घडामोडी.
Amravati Loksabha निवडणुकीकरिता संयुक्त पुरोगामी आघाडीच्या महिला उमेदवार Navnit Rana यांच्या प्रचारार्थ संयुक्त पुरोगामी आघाडीच्या घटक पक्षांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये उद्या 8 एप्रिल रोजी होणाऱ्या Sharad Pawar यांच्या कार्यकर्ता बैठकीनिमित्त पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संयुक्त पुरोगामी आघाडीच्या घटक पक्षातील प्रामुख्याने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
युपीए घटकचे सगळे पक्ष इथे उपस्थित होते. ते सगळे जोमाना त्या कार्यक्रमाच्या तयारीत लागलेले आहे. आणि आज आपण अनेक शंका आशंका केल्या, पण मी तुम्हाला सांगतो, काँग्रेस, राष्ट्रवादी, RPI, Kawade गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि जेवढेही 56 पक्ष आहेत सगळे खोरी वगैरे सगळे सगळे पक्ष ताकदीनं काम करत आहे. गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये या युपीए आघाडीचा कार्यकर्ता काम करताय, त्याच्यात काही शंका नाही आहे. पण अजून तुम्हाला सांगतो, शिवसेना भाजपवाले बी आमचंच काम करतात.
अमरावती लोकसभेसाठी येत्या 18 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. Navnit Rana यांच्या प्रचारार्थ Sharad Pawar उद्या अमरावती येथील सांस्कृतिक भवनमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. Bureau report, Krushi Pradhan TV, Amravati.
आता तुम्ही पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी Krushi प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच Krushi प्रधान टीव्हीच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.